जय हिंद मित्रांनो, मी एजाज खान. आता सध्या मी उर्दू शाळेमध्ये थांबलेलो आहे. इथे हे विद्यार्थी थांबलेले आहेत. आपण पाहू शकता की पावसाळा सुरू झालेला आहे. पावसामुळे सगळं मैदान वगैरे भरलेलं आहे, मैदान वगैरे भरलेलं आहे पावसामुळे. की आपण पाहू शकता की हे कसं पद्धतीने बघा, पावसाळ्यामुळे सगळं म्हणजे अस्तव्यस्त झालेलं आहे. त्याच्यामध्ये आम्ही वॉर्ड ऑफिसमध्ये सांगितलं होतं की जिथे तिथे फवारणी करा, फवारणी, मच्छर डासांचा उद्रेक झालेला आहे, त्याच्यामध्ये फवारणी करा. आता बघा, या शाळेमधले विद्यार्थिनी इथे कमीत कमी 12 ते 15 विद्यार्थी इथे बाधित झालेले आहेत, आजारी पडलेले आहेत. आता ही मुलगी बघा, हे पहा, हिला डास चावलाय, मच्छर चावला. बेटा, मुख खोल जरा, थोडंसं मुख खोल. हे बघा, सकाळी शाळेत आली ती, तिच्या आईबापाने शाळेत सोडलं, पण आता बघा तिच्या तोंडाला मच्छर चावलेला आहे आणि बघता बघता एवढं मोठं तिचं हे झालेलं आहे. आता अशा विद्यार्थिनी आहेत आणि विद्यार्थी आहेत, त्यांना जो असा धोका झालेला आहे, याच्यासाठी महापालिकेनं दखल घेतली पाहिजे की धूर फवारणी वगैरे ते सगळे शाळांमध्ये, वस्त्यांमध्ये ही झाली पाहिजे. लोकांना ही इजा पोचली नाही पाहिजे, कारण हा जो कॅलॅमिटी म्हणतो आपण, नैसर्गिक आपत्ती म्हणतो, त्याच्यामुळे झालेला आहे. हे पाहू शकता बघा, असं चिखल माती असं होतं पावसामुळे. हे पाहू शकता चिखल माती. हे सगळीकडे चाललेलं, शाळाचा विषयच नाही आहे, सगळीकडे वस्त्यांमध्ये पण चालू आहे. जिकडे तिकडे ह्या विषय चालू असताना धूर फवारणीची अत्यंत गरज असताना सुद्धा धूर फवारणी केली जात नाही आहे. आता आम्ही तर त्यांना कॉन्टॅक्ट केलेला आहे की बाबा धूर फवारणी करा, कीटकनाशक औषधे वापरा, म्हणजे विद्यार्थ्यांच्या जीवाला धोका होणार नाही. याची सर्वस्वी जबाबदारी महापालिकेने स्वीकारली पाहिजे. अख्ख्या इथल्या येरवड्याचाच विषय नाही तर अख्ख्या संपूर्ण शहराचा हा विषय आहे. इथल्या शाळांमधले, वस्त्यांमध्ये आता ही धूर फवारणी वगैरे कीटकनाशक औषधांची फवारणी ही झालीच पाहिजे. आता हे विद्यार्थ्यांना धोका निर्माण झालेला आहे. शाळांमध्ये ही फवारणी, सगळ्याच शाळांमध्ये ही फवारणी झाली पाहिजे आणि लोकवस्तींमध्ये सुद्धा फवारणी झाली पाहिजे. याच्यासाठी या व्हिडिओच्या माध्यमातून आलेलो आहे की अशा विद्यार्थ्यांना असे बाधा पोचत आहे, त्यासाठी महापालिकेने याची गंभीर दखल घ्यावी आणि याच्यावर उपचार सुरू करावेत. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.